श्री स्वामी समर्थ. स्वामींचा प्रकट दिन हा एकतीस मार्चला आलेला आहे. जर का आपल्याला स्वामींचा प्रकट दिनाच्या दिवशी स्वामींच्या पूजेची मांडणी करायची असेल आणि तुम्हाला मांडणी कशी करावं हा प्रश्न पडला असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूजेची मांडणी कशी करावी हे बघणार आहोत. अगदी सोप्या साध्या पद्धतीने तुम्ही पूजेची मांडणी करू शकतात. पूजेची मांडणी करण्यासाठी तुम्हाला ज्या ठिकाणी पूजेची मांडणी करायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची. तुम्हाला रांगोळीने खाली स्वस्तिक काढायचं आहे, त्यावर हळदी कुंकू टाकायचं, त्यावर एक पाट किंवा चौरंग तुम्हाला ठेवायचा आहे. त्यावर तुम्हाला एक लाल स्वच्छ असा कपडा अंथरून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर का श्री स्वामी समर्थ महाराज यांची मूर्ती असेल तर तुम्हाला मूर्तीवर अगोदर पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. एका तामणात स्वामींची मूर्ती घ्या. स्वामींवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही सोळा वेळा पुरुष सुक्तम किंवा एक वेळा पुरुष सुक्तम, एक वेळा श्री सुक्तम, एक वेळा पवमान सुक्तम तुम्हाला म्हणायचं आहे. आणि तुम्हाला रामरक्षा स्तोत्रातील तुम्हाला एक ते नऊ ओव्या तुम्हाला म्हणायच्या आहे. फलश्रुती म्हणण्याची गरज नाही. या पद्धतीने तुम्हाला या सेवा करायच्या आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि तुम्हाला पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. पाण्याऐवजी तुम्ही पंचामृताचा देखील अभिषेक करण्यासाठी वापर करू शकतात. यानंतर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर फोटो तुम्हाला घ्यायचा आहे. फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा. थोडंसं गुलाब जल टाकून तुम्हाला फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर फोटो तुम्हाला या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. जर का तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही या ठिकाणी मूर्ती ठेवून घेऊ शकतात. यानंतर फोटोला किंवा मूर्तीला आपल्याला हिना अत्तर लावायचा आहे. हिना अत्तर लावण्यासाठी तुम्ही एक छोटासा कापूस घ्या किंवा तुम्ही एक फूल घ्या. याने तुम्हाला हिना अत्तर स्वामींना लावून घ्यायचा आहे. त्यानंतर स्वामींना आपल्याला अष्टगंध लावायचा आहे. हळदी कुंकू स्वामींना कधीही लावत नाही, त्यामुळे तुम्हाला हिना अत्तर लावल्यावर अष्टगंध लावायचा आहे. जर का स्वामींची मूर्ती असेल तर स्वामींच्या मूर्तीला छान सुंदर असे वस्त्र तुम्हाला परिधान करून घ्यायचे आहेत.
सर्वात
महत्त्वाचं सांगायचं राहिलं ते म्हणजे सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित करून त्याची पूजा करून घ्यायची आहे. तुम्ही जर का देवघरामध्ये स्वामींची पूजा करणार असाल तर देवघरात आपण दिवा लावलेला असतो. त्यानंतर स्वामींना त्यांच्या आवडीची फुलं अर्पण करायची आहे. मग सोनचाफ्याची फुले, पिवळी फुले स्वामींना अतिशय प्रिय आहे किंवा झेंडूची फुले तुम्ही स्वामींना अर्पण करू शकतात. तुम्ही स्वामींच्या मूर्तीला किंवा फोटोला हार घालू शकतात.
त्याचप्रमाणे जर का तुम्हाला कलश स्थापना करायची असेल तर तुम्ही कलश स्थापना देखील करू शकतात. सर्वात अगोदर तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, कलश मांडून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला स्वामींच्या फोटोची मूर्ती करायची आहे. आता बघा, तुम्हाला जर का घंटी ठेवायची असेल तर तुम्ही तुमच्या डाव्या हाताला घंटी ठेवायची आहे आणि तुमच्या उजव्या हाताला तुम्हाला शंख ठेवून घ्यायचा आहे. तुमच्याकडे शंख असेल तर तुम्ही उजव्या हाताला शंख ठेवून घ्यायचा आहे. तुम्हाला एका लोट्यामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे आणि एका वाटीत तुम्हाला प्रसाद ठेवायचा आहे, नैवेद्य ठेवायचा आहे. मग तुम्ही खडी साखर, दूध साखर, गूळ, शेंगदाणे, ड्रायफ्रूट्स ठेवू शकतात. त्यानंतर तुम्ही जर का पारायण करत असाल आणि जर का तुम्हाला त्या दिवशी एक दिवसाचं पारायण करायचं असेल तर तुम्ही एक नारळ स्वामींसमोर ठेवू शकतात. त्यानंतर हा जो ग्रंथ आहे हा ग्रंथ आपल्याला इथे ठेवायचा आहे. तुमचं जर का पारायण चालू असेल, त्या दिवशी पारायणाचं उद्यापन असेल तर तुम्हाला या ग्रंथाची देखील या दिवशी पूजा करून घ्यायची आहे. आणि ज्यांना एक दिवसाचं पारायण करायचं असेल त्यांनी देखील याच पद्धतीने पूजेची मांडणी केली तरी चालणार आहे. आता जो आपण नैवेद्य ठेवलेला आहे यामध्ये तुळशीचं पान टाकून घ्यायचं आहे. तुळशीचं पान टाकल्याशिवाय स्वामी आपला नैवेद्य ग्रहण करत नाही. आपली ही पूजेची मांडणी झाली. नैवेद्य ठेवल्यानंतर आपल्याला तीन वेळा पाण्याने फिरून घ्यायचा आहे. अगोदर पाण्याने भरीव मंडल काढायचा, भरीव चौकोन काढून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला नैवेद्य ठेवल्यावर त्याला तीन वेळा पाण्याने फिरवून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने पूजेची मांडणी तुम्ही या दिवशी करू शकतात. त्यानंतर सुंदर अशी रांगोळी तुम्ही काढू शकतात. तुम्हाला जर का दोन समया बाजूला लावायच्या असतील तर तुम्ही समया देखील लावू शकतात. त्यानंतर तुमच्याकडे जी मंत्रमाळ जप असेल त्याची देखील तुम्हाला या दिवशी इथे पूजा करून घ्यायची आहे. आता हा जो नारळ ठेवलेला आहे हा नारळ तुम्हाला जर का तुमचं पारायण करायचं असेल, इच्छा बोलून करायचं असेल तर तुम्ही हा नारळ ठेवू शकतात किंवा हा नारळ तुम्ही नाही ठेवला तरी चालेल. आता हा नारळ नंतर काय करायचा बघा, हा नारळ नंतर तुम्ही स्वामींच्या मंदिरात किंवा केंद्रात ठेवून देऊ शकतात. त्यानंतर तुम्हाला धूप, अगरबत्ती त्याने पूजेला ओवाळून घ्यायचं आहे. दिवा प्रज्वलित जो आपण केलेला आहे त्या दिव्याने देखील आपल्याला ह्या पूजेला ओवाळून घ्यायचं आहे. ग्रंथांना देखील ओवाळून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने तुम्ही स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी साध्या सोप्या पद्धतीने पूजेची मांडणी करू शकतात. ज्यांचं अकरा दिवसांचं, सात दिवसांचं स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण चालू असेल त्यांनी देखील पूजेची मांडणी केली नसेल तर तुम्ही शेवटच्या दिवशी या पद्धतीने पूजेची मांडणी करू शकतात. आता संकल्प ज्यांना सोडायचा असेल किंवा संकल्प सोडून त्यांना काही सेवा चालू करायच्या असतील त्यांनी या पद्धतीने या दिवशी संकल्प सोडायचा आहे आणि तुम्हाला तुमची सेवा करायची आहे. ज्यांना सेवा करायची असेल त्यांनीच संकल्प सोडायचा आहे. ज्यांना नुसतं प्रकट दिनाच्या दिवशी मांडणी करायची आहे त्यांनी कुठल्याही प्रकारचा संकल्प सोडण्याची गरज नाही. संकल्प कसा सोडायचा याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे. संकल्प सोडताना तुम्हाला तुमची इच्छा बोलायची आहे. सुरुवातीला नाव बोलायचं, गोत्र बोलायचं, इच्छा बोलायची, कुठली सेवा करता ते सांगायचं, किती दिवसासाठी करता ते सांगायचं आणि तुम्हाला हे पाणी ताटात सोडायचं आणि हे पाणी तुम्हाला तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये टाकायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला स्वामींच्या दिव स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी पुजा मांडणी करायची आहे आणि सेवा कोणत्या कोणत्या करायचा याविषयीचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनेलवर येईल, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. या दिवशी तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकतात. या दिवशी तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं एक पारायण करू शकतात. या दिवशी तुम्ही स्वामी स्तवन म्हणू शकतात, तारक मंत्राचं तुम्ही पठण करू शकतात. या पद्धतीने तुम्ही सेवा ह्या करू शकतात. यानंतर या दिवशी आपल्याला स्वामींच्या आवडीचा नैवेद्य द्यायचा आहे, तो म्हणजे बेसनाचे लाडू. तुम्ही या दिवशी दोन का होईना बेसनाचे लाडू बनवून ते तुम्हाला स्वामींना नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्ही घरामध्ये जो काही स्वयंपाक करणार आहात त्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. मग तुम्ही वरण भात, भाजी, चपाती, एखादा गोडाचा पदार्थ किंवा पूर्णावरणाचा स्वयंपाक करून त्याचा देखील तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात. नैवेद्य दाखवताना आपल्याला प्रत्येक पदार्थावर एक तुळशी पत्र न विसरता ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला या ग्रंथाचं या दिवशी एक पारायण करायचं आहे. त्याप्रमाणे तुम्ही स्वामींच्या मंदिरात जाऊन या दिवशी आवर्जून स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला स्वामी समर्थ प्रकट दिन हा साजरा करायचा आहे. ज्यांना पारायण करायला सुरुवात करायची असेल त्यांनी स्वामींच्या प्रकट दिनापासून देखील अकरा दिवसांचं, एकवीस दिवसांचं, एकशे आठ दिवसांचं पारायण करायला सुरुवात तुम्ही करू शकतात. जर का तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.